आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, मी dadarao wagh. आपण पाहत आहात MJ news. Jalgaon जिल्ह्यातील जामनेर तालुक्याच्या नेरी गावात गेल्या 4 दिवसापूर्वी आलेल्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवला. जोरदार वाऱ्याने अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान केले. यातीलच एक शेतकरी दत्तू कुमावत, ज्याची कहाणी आपल्याला हादरवून टाकते. काही दिवसापूर्वीच त्यांनी कॅन्सरसारख्या आजारावर मोठ्या खर्चाचे ऑपरेशन केले. या उपचारासाठी त्यांनी बँकेकडून कर्ज घेतले आणि त्याच कर्जाच्या भरोश्यावर त्यांनी आपल्या शेतीत केळीचे पीक लावले. पण नियतीने पुन्हा एकदा क्रूर खेळ खेळला. मुसळधार पावसामुळे आणि झंझावती वाऱ्यामुळे त्यांचे उभे पीक जमीनदोस्त झाले. आता त्यांच्याकडे ना पैसा उरला ना आधार. शेतकऱ्यांसाठी पंचनाम्याचा फार मोठा आधार असतो, पण इथे ना तलाठी आले, ना कृषी अधिकारी आणि ना एकही राजकीय प्रतिनिधी. केवळ दत्तू कुमावत नव्हे तर अनेक शेतकरी आज अशाच परिस्थितीत शेतकऱ्याच्या बांधावर वाट पाहत आहेत. प्रश्न एवढाच आहे, संकट आले की नेते दिसत नाही, प्रशासन पोहोचत नाही, मग शेतकऱ्याने नेमके कोणाकडे पाहावे? शेतकऱ्यांची ही अवस्था पाहून प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावे, मदत जाहीर करावी आणि अशा संकटात लोकांच्या पाठीशी उभे राहावे, हीच MJ न्यूजची मागणी आहे. आपण पाहत आहोत MJ news. आपण जामनेर तालुक्यातील नेरी या भागात आलेलो आहोत. गेल्या 4 ते 5 दिवसा अगोदर जामनेर तालुक्यातील नेरी या भागात मुसळधार पाऊस आणि जोरदार वादळाने इथं हाहाकार माजवला आणि या वादळी पावसाने जामनेर तालुक्यातील नेरी भागात शेतकऱ्यांचे आर्थिक अतोनात नुकसान केले. या नुकसानीत इथे अत्यंत शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतो मागे की शेतकऱ्यांची तोंडाशी आलेला घास हा मातीमोल झालेला आहे. आपण बघू प्रत्यक्ष.
हे जे पीक आपण पाहतात हे पीक आता उत्पन्नाच्या अंतिम टप्प्यावर होते आणि उत्पन्न हाती येण्याची आशा शेतकऱ्याला होती, परंतु जोरदार पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे पूर्ण केळीचं पीक हे जमीनदोस्त झालेलं आपल्याला दिसत आहे. बघू शकतो आपण. खरंच फार दयनीय व्यवस्था इथे झालेली आहे. या शेतात MJ news team उभी आहे. तर शेतकरी आहे, आपण त्यांना विचारू. या ताई, काय नाव आपलं? दत्तू माधव कुमावत हे आपल्यासोबत आहे. साधारण आता तुम्ही जे पीक लावलेले आहे ते किती एकरमध्ये आहे?
3 एकर.
3 एकरमध्ये आहे. किती नुकसान झालं आहे? 80%. आपल्याला इथं म्हणजे तहसीलदार किंवा प्रशासन इथपर्यंत पोहोचलं का
आजपर्यंत कोणी आलं नाही.
किंवा पाहणी पण देखील केलेली नाही. तर आपण बघू शकतो इथं प्रशासन आज 5 ते 6, 7-8 दिवस झाले, 7-8 दिवस झाले तरीही इथं प्रशासन पोहोचलेलं नाही आहे किंवा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री यांना शेतकऱ्यांची जाणीव नाही आहे. आपण त्यांना विचारू नेमकं त्यांचं नुकसान किती झालेलं आहे. बघू शकतो आपण एका शेतकऱ्याचे 20 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकरी या भागात आहेत. जवळजवळ असं म्हटलं जातं की नेरी भागामध्ये 90% जमीन ही केळी पिकाचीच आहे. तर आपण एक साधारण एका शेतात आहोत आता. असे अनेक शेतकरी इथं आहेत की त्यांची पिकाची लागवड झालेली आहे आणि पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि आजपर्यंत शेताच्या बांधावर प्रशासन पोहोचलेलं नाही आहे. मी प्रशासनाला एवढी विनंती करेल की त्यांनी कमीत कमी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नेमकं त्यांचं काय नुकसान झालेलं आहे आणि कसं नुकसान झालेलं आहे याची पाहणी किंवा पंचनामा करावा. पुढची काय मागणी आहे आपण शेतकऱ्यांना विचारू. कर्ज तर नाही केलं त्यांनी, पण मग घरातून जे आवक होती ते त्यांनी लावली.
ऑपरेशन झालं माझं. दवाखान्यात बागावरचे पैसे उचलले.
किती बिकट परिस्थिती की शेतकऱ्यांचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं, आता पुन्हा ऑपरेशन आहे आणि अशा परिस्थितीत प्रशासनाने या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यावे की शेतकऱ्यांवर काय बीतते आहे.
आता परत त्यांचं ऑपरेशन
सरकारी पैसे उचललेले आहे, भागावरचे पैसे उचललेले आहेत, लोकांनी काय द्यायचे?
फार दयनीय व्यवस्था आपण इथे दिसते आहे. यांचे चेहरे पाहून आणि हे पीक पहा, प्रत्यक्षात प्रशासनानं कुठंतरी येऊन सण यांना मदत करावी अशी आशा यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पाणी तर आला परंतु मदत नाही आली. MJ न्यूजकडून मी एवढीच अपेक्षा करतो की प्रशासनाने तात्काळ इथं येऊन बांधावर येऊन पंचनामा करावा आणि शासनाकडून यांना तात्काळ मदत करावी, जेणेकरून त्यांच्यावर येणाऱ्या काळात त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल. अन्यथा शेतकऱ्यांपुढे काय पर्याय असतो आणि ते त्यांच्या तोंडूनच सांगत आहे. तर मित्रांनो, ही परिस्थिती त्यांच्यावर नको येऊ एवढीच मी तुम्हाला सांगतो.
ना बाबा आम्ही आता आता सगळे याच्यावर पण बाग आल्यावर ते ऑपरेशन डबल करायचं होतं त्यांचं.
लहान मुलं आहे आणि तिच्यामध्ये सोबत असणाऱ्या माणसाचं जे घराचं परिवार चालवतात त्यांची परिस्थिती आज ते कॅन्सरचे पेशंट आहे आणि बाहेरून इकडून तिकडून पैसे जमा करून शेती करतात. त्या शेतीमध्येच अशी कंडिशन होणे हे फार दयनीय आहे. तरी जामनेर तहसीलदार यांना मी MJ news मार्फत एक कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतो की त्यांनी जामनेर तालुक्यातील नेरी या भागात त्यांनी हिंगणा रोड आहे, हा चिंचखेडा, जुनं चिंचखेडा, इथून काही अंतरावरच दत्तू माधव पाटील कुमावत, दत्तू माधव कुमावत यांचं शेत आहे. तरी त्यांनी तिथे जाऊन कमीत कमी आपले तलाठी किंवा सर्कल यांना पोहोचवून तिथे पंचनामा करावा, जेणेकरून या ताईचे तुम्ही बघू शकता.
करायचं होतं. खूप मोठा पैसा आपल्याला टेन्शन भेटून झालं, ऑपरेशन होऊन जाईल त्याच्यामध्ये. मुलं आहे कमवणारं कोणी नाही.
तर
मला दुसरं काहीच नको आहे, सरकाराकडनं थोडीफार मदत भेटली.
फक्त एकच अपेक्षा की जेवढा खर्च लागला तो तरी मिळाला तर भरपूर आहे. MJ news सोबत मी dadarao wagh.
बघू शकतो आपण भाग कोलमडलेला आहे. अंतिम टप्प्यात या पिकाची आता परिस्थिती होती. उत्पन्न हे हाती येण्याची आशा या शेतकऱ्याला होती. काही दिवसातच हे पीक त्यांच्या उत्पन्नाच्या अंतिम टप्प्यात होतं आणि त्यांना आशा होती की आपल्या जवळ येईल, परंतु काळाने घात घातलेला आहे. संपूर्ण झाडं बघत आहोत, प्रत्येक झाडाला एक घड लागलेला आहे. घड एवढ्या परिस्थितीमध्ये आहे की ते पीक आता जवळजवळ 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण होणार होतं आणि त्यांना उत्पन्न हाती येणार होतं. लाखोचं नुकसान इथं या शेतकऱ्याचं झालेलं आहे. कुमावत बंधूवर आज जो काळाने घात घातलेला आहे, असेच अनेक शेतकरी या भागात आहेत. जवळजवळ 2 दिवसा अगोदर मिराचे पळसखेडा या भागात देखील मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी केली. त्यांनी देखील प्रशासनाला आदेश दिले आहेत की तात्काळ शेतकऱ्यांचे पंचनामे करून यांना मदत जाहीर करावी. मित्रांनो, एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर शासनाने शेतकऱ्यांना या परिस्थितीतून बाहेर काढावे, त्यांना मदत जाहीर करावी, अन्यथा शेतकरी हे या परिस्थितीत कसे जगतील याची कल्पना देखील आपण करू शकत नाही.